पाहुणे कार्यक्रमात आज पुनश्च भेट होत आहे Tapasya Neve यांची. मी तुम्हाला ओळख करून दिली होती, अभिनेत्री, निवेदिका आणि वाचन संस्कृती संबंधी अनेक उपक्रम करणारी ही मुलगी आहे. तर आपण पुनश्च जाणून घेऊया काय काय त्यांचे उपक्रम आहेत, तिचे स्वतःचे कार्यक्रमसुद्धा आहेत, त्याबद्दलही आपण बोलूया. तपस्या, स्वागत आहे रेडिओ विश्वासमध्ये पुन्हा एकदा.
Thank you, thank you so much. खूप खूप आभार पुन्हा एकदा मला इथे बोलवल्याबद्दल.
हो, आता शब्दव्रती म्हणून तुझा जो कार्यक्रम होता मध्यंतरी मराठी ग्रंथ संग्रहालय मुंबई तिथे बघितला होता मी, तर त्यासंबंधी आपण रसिकांना सांगूया का?
हो, नक्कीच. शब्दव्रती, शब्दातच आपल्याला कळतं की शब्दांचं व्रत घेतलेली अशी ती. आपण शांताबाईंना नेहमीच शब्दव्रती या नावाने ओळखत आलो आहे, कारण त्यांना असं संबोधित केलं जायचं की शांताबाई म्हणजे शब्दव्रती आहेत.
हो हो, योग्य तो शब्द.
अगदी अगदी. आणि मराठी साहित्यामध्ये अशा अनेक कवयित्री आहेत की ज्यांनी आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे त्यांच्या कवितांमधनं.
हं, हं. हं, हं.
पण कवितांचे कार्यक्रम अनेक होत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने आजकाल कवितांचे कार्यक्रम होतात, त्यांच्या मैफिली होतात.
हं.
पण वेगळं काहीतरी करावं आणि ते रसिकांसमोर आणावं या हेतूने अशा निवडक अकरा कवयित्री निवडल्या की ज्यांच्या कवितांची पुढे गाणी झाली.
अच्छा.
आणि अशी खूप कमी नावं मला सापडली शोधायला गेले तर, की लोकप्रिय गाणी आज ज्यांची आहेत अशा अकरा कवयित्री.
हं.
मग त्या संत कवयित्रींपासनं याची सुरुवात झाली. संत मुक्ताबाईंपासनं ते आत्ताच्या काळातली अश्विनी शेंडे, हां, संत मुक्ताबाई असेल, जनाबाई असेल, कान्होपात्रा असेल, तर अशा ह्या काही निवडक चार संत कवयित्री.
हां, कान्होपात्रा आहे, मुक्ता आहे, सगळे. हं.
आणि नंतर मग पुढे पुढे इंदिरा संत आहेत, शांताबाई आहेत, संजीवनी मराठे आहेत, वंदना विटणकर आहेत, की त्यांची कित्येक गाणी आपल्या ओठांवर आहेत. आजही आपल्याला ती गाणी खूप आवडतात, पण ते लिहिणारे हात कोणाचे आहेत हे आपल्याला माहिती नसतं.
हं.
आणि मग या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते लोकांसमोर येतं. आणि आत्तापर्यंत याचे चार प्रयोग झाले आणि खूप चांगला रिस्पॉन्स लोकांचा मिळाला. एकतर शब्दव्रती हे ऐकून लोकांना संभ्रम पडतो की नेमकं काय आहे या कार्यक्रमामध्ये. आणि मग ज्यावेळेस ते येतात, कार्यक्रम बघतात, त्यावेळेस ते अक्षरशः रंगून जातात. आणि हा दोन पद्धतीने आम्ही सादर करतो कार्यक्रम. एक तर मी एकटीसुद्धा हा कार्यक्रम सादर करते आणि त्याच्यात फक्त ऑडिओ असतात. आणि नंतर आम्ही आता त्याचं स्वरूप असं ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात केलेलं आहे की त्यामध्ये आपण काही दुर्मिळ व्हिडिओ इंदिराबाईंचा असेल किंवा संजीवनी मराठ्यांची एक आर्काईव्हमध्ये आम्हाला ऑडिओ क्लिप मिळालेली होती, ती किंवा शांताबाईंच्या काय रेअर मुलाखती आहेत, तर अशाच आपण एक थोडंसं सारांश तिकडे लोकांना दाखवतो आणि ते बघायला त्यांना खूप आवडतं.
अच्छा.
कारण इंदिरा संत ही आजच्या पिढीला माहिती नसलेली कवयित्री आहे. आमच्या पिढीपर्यंत इंदिरा संत कोण हे आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांना बघितलं होतं. पण याच्यानंतरची जी पिढी होती त्यांना इंदिरा संत कशा दिसायच्या, त्या कशा होत्या, त्या कशा बोलायच्या हे माहिती नाही आहे.
हं.
किंवा संजीवनी मराठे असतील, वंदना विटणकर असतील, तर या निमित्ताने त्यांना ते बघायला मिळतं.
<clears throat> हो ना.
आणि एका कार्यक्रमाला, म्हणजे तुम्ही मगाशी त्याचा उल्लेख केला मुंबईच्या कार्यक्रमाचा, तर तिथे कॉलेजच्या मुली बऱ्याच होत्या आलेल्या आणि त्यांनी येऊनसुद्धा मला सांगितलं की आम्हाला हा कार्यक्रम खूप आवडला. कारण त्यातली नंतर नंतरच्या काळातली गाणी त्यांना जरी माहिती असली, म्हणजे रोहिणी निनावे आणि अश्विनी शेंडेंची, तरी आधीच्या कवयित्रींची सगळीच गाणी त्यांना माहिती नव्हती.
<chuckles> नाही ना, ते माहिती. हां.
कारण मराठी गाणी फार कमी ऐकली जातात, जेवढी हिंदी गाणी ऐकली जातात त्या मानाने. पण त्या मुलींना ते आवडलं, जे काही सादरीकरण झालं, जी काही माहिती त्यांना मिळाली, त्यांना ते आवडलं आणि त्यांनी आवर्जून हे येऊन सांगितलं. तर तरुण पिढीला जर अशा प्रकारे आपण साहित्य पोचवलं तर मला असं वाटतं हा देखील एक वाचन संस्कृतीकडे वळवण्याचा उपक्रम होईल.
हं. उपक्रमच होईल. हो, हो.
आणि म्हणून अशा विचारातनं अशा काही वेगवेगळ्या संकल्पना मी राबवत असते.
राबवत असते. नाही, खरंच छान उपक्रम आहे हा आणि हा पुढे नेता येईल आपल्याला आणखीन.
अगदी अगदी नक्कीच.
आणि कवितेसंबंधी जागृती ही होत नसते, कारण लोक काय होतात, चित्रपट बघणार, कथा वाचणार, कादंबरी वाचणार, पण कवितेची पुस्तकं किती कमी खपतात आपल्याला माहिती आहे.
कमी जातात, कमी जातात अक्षरशः.
तर कवितेकडे आपण अशा तऱ्हेने वळवलं तर आवड निर्माण होऊ शकते ना कवितेची.
नक्कीच नक्कीच कवितांची आवड निर्माण होऊ शकते.
हं. हां, आता मला अजून एक विचारायचं आहे की तू जे काम करतेस ना एका वाचनालयामध्ये, तर अंबरनाथ नगर परिषद संचलित शिवप्रेरणा ग्रंथालय, तिथं आता अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्र झालेलं आहे.
हो. हम्म.
तर तिथे ग्रंथपाल म्हणून काम करताना तुला काय अनुभव, म्हणजे तुला कशा प्रकारे संशोधनाला मदत करता येते?
हां, तर त्याच्यामध्ये साहित्य संशोधन केंद्र असं जे म्हटलेलं आहे ते त्याच उद्देशाने आहे की आमच्या ग्रंथालयामध्ये काही दुर्मिळ पुस्तकं असतील किंवा दुर्मिळ मासिकं असतील, मग सत्यकथा असेल, मरा महाराष्ट्र साहित्य पत्रिका असेल, साहित्य सूची असेल, अशा प्रकारची खूप दुर्मिळ मासिकं आमच्याकडे आहेत. आणि आमच्याकडे लायब्ररीचं सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या मासिकांचं इंडेक्सिंग करतो आहे.
बरं.
त्याच्या माध्यमातून काय होणार आहे की उद्या तुम्हाला जर मधु मंगेश कर्णिक यांच्या यांची पुस्तकं जर हवी आहेत तर ती पुस्तकं तुम्हाला सापडणारच आहेत. पण त्याचबरोबर कुठल्या मासिकामध्ये जर मधु मंगेश कर्णिकांचा लेख असेल किंवा त्यांच्यावर कोणी लिखाण केलं असेल तर ते देखील सापडणं, ते मिळवणं सोपं जाणार आहे.
अच्छा. अच्छा.
आणि मग असे जे वेगवेगळ्या विषयांवर मराठी साहित्यातले अभ्यासक असतात किंवा संशोधक असतात, काहींना पी एच डी करायची असते, काहींना प्रकल्प असतो, आजकाल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनासुद्धा काही प्रकल्प दिले जातात.
हो ना.
तर अशा वेळेस ते विद्यार्थी आमच्याकडे येतात किंवा ते संशोधक आमच्याकडे येतात आणि मग त्यांना आम्ही काही यातले संदर्भ हवे असतील त्यांना आम्ही ते उपलब्ध करून देतो.
हां.
आणि आपल्याकडे मराठी विषय घेऊन जे F Y S Y T आयला विद्यार्थी शिकतायत, तर आत्ता एन ई पीमुळे कसं झालं आहे की त्यांना प्रकल्प विषय वाढलेला आहे, प्रात्यक्षिक काम त्यांना वाढलेलं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि मग अशा वेळेस काही महाविद्यालयांचे विद्यार्थीसुद्धा आमच्या ग्रंथालयामध्ये येऊन ग्रंथालयाचा प्रात्यक्षिक अनुभव कसा असतो तो अनुभव घेतात. त्याशिवाय कुठले कुठले साहित्य प्रकार आपल्याकडे आहेत, कुठल्या स्वरूपात आहेत, जुने मासिकं, पुस्तकं ह्यांची माहिती त्यांना होते. तर अशा पद्धतीने आपण काम करत असतो.
हे पण. छान. आता मला असं विचारायचं आहे की तुझी जी स्वतःची डिग्री आहे ग्रंथालय आणि माहितीशास्त्र पदव्युत्तर पदवी, तर या पदवीसंबंधी आम्हाला काही माहिती नाही आहे.
हं, हं.
म्हणजे आता B S C M S C माहिती असतं, इंजिनिअरिंग आणि मेडिकल माहिती असतं.
हां. अगदी अगदी. म्हणजे मी सुद्धा जोपर्यंत ह्याला प्रवेश घेतला नव्हता तोपर्यंत मलाही माहिती नव्हतं की असं काही असतं म्हणून.
हां, काय अभ्यास असतो बुवा ह्याच्यात?
आ, कसं आहे ना की आपल्याकडे ग्रंथालय म्हटलं किंवा वाचनालय म्हटलं ना की आपल्याला असं वाटतं की काय जायचं, पुस्तक घ्यायचं आणि यायचं, एवढंच आपल्याला माहिती असतं.
आणि यायचं. हां.
पण ग्रंथालय आणि माहितीशास्त्र हे वेगळं एक शास्त्र आहे. जसं आपण वेगळी फील्ड आपण इंजिनिअरिंग म्हणतो, डॉक्टर म्हणतो, तसं हे सुद्धा एक शास्त्र आहे.
हो काय शास्त्र.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही विषय आपल्याला अभ्यासाला असतात ग्रंथालय शास्त्रातले. मग त्याच्यामध्ये वर्गीकरण असेल, तालिकीकरण असेल, व्यवस्थापन असेल, संदर्भसेवा असेल, तर ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास आम्हाला असतो की त्याचा प्रत्येकाचे शंभर शंभर मार्काचे पेपर आम्हाला असतात. त्यात थिअरी असतं, प्रॅक्टिकल असतं. आणि आत्ता तर सगळा टेक्नॉलॉजीचा जमाना असल्यामुळे, डिजिटल असल्यामुळे आत्ता त्या अभ्यासक्रमामध्ये सगळे वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्सची माहिती असेल किंवा त्याचं प्रात्यक्षिक काम असेल, हे सुद्धा ॲड झालेलं आहे की ज्याच्या माध्यमातनं ही पूर्ण लायब्ररी मेंटेन करणं.
बरं.
जसं आता आपण संशोधकाला जर एखादी माहिती असेल तर त्याला खूप ठिकाणी फिरावं लागतं, खूप ठिकाणी शोध घ्यावा लागतो, हवी ती माहिती मिळत नाही, असे खूप होतं.
हो.
पण ह्या सगळ्याच्या लायब्ररीच्या सिस्टीमच्या माध्यमातून कुठेतरी हे सुकर होतं, हे मिळवणं किंवा सापडणं. आणि हे उपलब्ध करून देणं हे त्या ग्रंथपालाचं आणि ग्रंथालयात काम करणाऱ्या सेवकांचं काम असतं की हे संदर्भ त्यांना उपलब्ध करून देणं, वाचकाला हवं ते पुस्तक हवं त्या वेळेत मिळवून देणं, हे ग्रंथपालाचं काम असतं.
हं. पण आता विविध साहित्य प्रकारांचा तुम्हाला काही अभ्यास करावा लागतो का? कारण एवढ्या प्रकारची पुस्तकं तिथे आहेत.
आता आम्हाला जो वर्गीकरण विषय शिकवला जातो ना, तर त्याच्यामध्ये जसं आपण काय म्हणतात ना की मसाल्याचा डबा असतो आपल्याकडे किचनमध्ये आणि त्याच्यामध्ये सात प्रकारच्या वाट्या ठेवलेल्या असतात की एका ह्याच्यात मोहरी, एका ह्याच्यात जिरं, एका ह्याच्यात एक. तसं आपल्या साहित्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत आणि हे विषय दिवसेंदिवस वाढत जात आहेत.
हो, हो ना. <chuckles>
पण मेन स्ट्रीम ज्या आहेत की मेन विषय जे आहेत की तत्त्वज्ञान असेल, ललित साहित्य असेल, विज्ञान असेल, माहिती तंत्रज्ञान, हे सगळं ललित साहित्यामध्ये आलं.
हां. कथा, कादंबरी, नाटक. हं.
कथा, कादंबऱ्या, कविता हे सगळं ललितमध्ये आलं.
हे सगळं ललितमध्ये आणि याशिवाय हां, तंत्रज्ञान.
पण याशिवाय जे आहेत माहिती तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, त्याच्यानंतर तुमचं सामाजिक शास्त्र आहे. तर ह्या सगळ्या मेन दहा स्ट्रीममध्ये हे अख्खं ग्रंथालयशास्त्र विभागलं गेलेलं आहे विषयांमध्ये.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये आणखीन मायन्यूट मायन्यूट विषय आपण ॲड करत जातो. आणि जसं एक सिम्बॉल असतो की सिग्नल आहे, पिवळा लागला की स्लो, तर तसे ते रंग असतात, त्याच्यावरून आपल्याला कळतं की गाडी पुढे न्यायची आहे, थांबवायची आहे, काय करायचं आहे. तसं सिम्बॉल म्हणून ह्याला एक नंबरिंग असतं क्लासिफिकेशनचं.
हं.
आणि ते नंबरिंग म्हणजे हा विषय कोणता हे आम्हाला कळतं, की जसं आठशे म्हणजे ललित साहित्य, आणि मग त्या आठशेमध्ये पुढे आठशे वीस म्हणजे इंग्रजी भाषेतलं, मग एक्क्याण्णव पॉईंट शेहेचाळीस हे आमच्यासाठी मराठी भाषेचा नंबर आहे.
म्हणजे सर्व लायब्ररीमध्ये असंच असतं?
सगळ्याच लायब्रऱ्या हे फॉलो करतातच असं नाही आहे, पण मॅक्झिमम लायब्रऱ्या याला आम्ही डी डी सी पद्धत म्हणतो.
हो, कारण की आता मी बघितलं ना, माझं जे समीक्षेची पुस्तकं बघायला गेले तर ती आठशेच्या पुढे होती.
करेक्ट, कारण ते त्या साहित्यामधलं ललितमध्ये ते येतं.
हां. आठशे आठ ते आठशे साठ वगैरे असं होतं.
बरोबर बरोबर, संशोधनाचं ते विषय.
मग ती तिथे असते. हां, युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीत.
हो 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 हो.
हं.
आणि मोस्टली कॉलेजेसमध्ये सुद्धा ही पद्धत फॉलो केली जाते की हे डी डी सी पद्धत आम्ही याला म्हणतो.
अच्छा.
क्लासिफिकेशनची ही एक पद्धत आहे.
हां.
म्हणून मी म्हटलं की हे एक शास्त्र आहे. जर तो अभ्यास केला तर ते आपल्याला कळतं की हे नंबर का दिलेले असतात.
अच्छा. हं.
म्हणजे मलाही, मी जेव्हा शा कॉलेजमध्ये होते वझे केळकरला, तर त्यावेळेस आम्हाला सुद्धा ते कार्ड असायचं आणि त्याच्यावरती तो नंबर असायचा आठशे एक्क्याण्णव पॉईंट सेहेचाळीस.
हां.
आणि मग पुढे एक दोन तीन हे बदलत जातं पुन्हा.
ओके.
कारण एक म्हणजे मग कविता, दोन म्हणजे नाटक, तीन म्हणजे कथा कादंबरी, चार म्हणजे भाषण, पाच म्हणजे मुलाखत, हे असं बदलत जातं.
अच्छा.
आणि मग त्याच्यावरनं ते साहित्य प्रकार तो कोणता आहे हे कळतं.
अच्छा. नवीन-नवीन साहित्य प्रकार येतात. आता समजा हायकू हा प्रकार आला. पण अ, लायब्ररीमध्ये काही लायब्ररीमध्ये त्याची पुस्तकच नाही दिसत.
बरोबर.
मग ते तुम्ही आता प्रत्येक साहित्य प्रकार नवीन आला की मागवता का पुस्तकं?
कसं असतं, शेवटी आम्हाला ग्रंथालयाला सुद्धा जागेची एक मर्यादा असते. त्याच्यामुळे तिथला जो क्राऊड आहे तो कसा आहे, त्यांची डिमांड काय आहे, यानुसार प्रत्येक ग्रंथालयातलं साहित्य येत असतं.
हां, बरं.
साहित्य प्रकार घेतले जातात आणि त्यानुसार मग आपापले विभाग कोणता मोठा ठेवायचा, कोणता छोटा करायचा, हे प्रत्येक ग्रंथालय ठरवत असतं.
हां, बरोबर. हं, हं. तू आता तुमच्या ग्रंथालयात दिवाळी अंक पण आहेत ना बरेच?
हो हो, दिवाळी अंक पण ग्रंथालयांमध्ये असतात. आणि काय म्हणतात की मोस्टली
पूर्वीपासूनचे म्हणजे अगदी सत्यकथा वगैरे पासून.
हो हो हो, आहेत आहेत, बरेच दिवाळी अंक आपल्याकडे आहेत आणि त्याचं संकलन आपण करून ठेवलेलं आहे ग्रंथालयामध्ये.
अच्छा. नुकतंच आता यावर्षी तू अजून एका दिवाळी अंकाचं संपादन केलंयस, अश्लेषा म्हणून.
हो.
त्याचा काय अनुभव होता?
खूप चांगला अनुभव होता. एकतर दिवाळी अंकाचं संपादन करण्याचा हा मा ही माझी पहिलीच वेळ, कारण पुस्तकाचं संपादन करणं वेगळं आणि दिवाळी अंकाचं वेगळं. दिवाळी अंकांमध्ये खूप विषयाला वाहिलेले दिवाळी अंकसुद्धा असतात बरेच, आपण बघतो, खूप चांगले असतात. पण मला मात्र हा अंक सर्वसमावेशक कसा होईल हे थोडंसं बघायचं होतं की तसा आपला अंक झाला पाहिजे.
अच्छा.
आणि सुदैवाने ग्रंथपाल असल्यामुळे काही साहित्यिक मंडळींशी परिचय किंवा ह्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे अनेक लोकांशी परिचय होता आणि त्यांनी अक्षरशः एका फोनवरती आपली साहित्यकृती देऊ केली किंवा सांगितल्या ते विषयावर त्यांनी आम्हाला लिहून दिलं. तुमचीसुद्धा कथा आहेच याच्यामध्ये.
<chuckles> हो, हो.
<laughs> हां, आणि मग अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष रवींद्र शोभणे, की त्यांची एक कादंबरी येणार आहे तक्षक नावाची,
हां, त्याच्यावर लिहिलंय.
तर त्यातला थोडासा अंश त्यांनी आपल्या अंकामध्ये त्यांनी दिला साहित्य छापण्यासाठी.
अच्छा. बरं. हं.
त्याच्याशिवाय अनुवादित कथा आपल्याकडे वेगवेगळ्या चांगल्या दिग्गज लोकांच्या आहेत. राजीव जोशी असतील, रवींद्र गुर्जर असतील, चंद्रकांत भुंजाळ आणि नुकतंच एक नवीन येतंय नाव याच्यामध्ये धनश्री करमरकर, जी ठाण्यातलीच आहे. तर अशा यांनी साहित्यिक म्हणजे अनुवादित कथा त्यांनी दिल्या आहेत. उत्तम कथाकार आहेत. तुम्ही स्वतः, रामदास खरे असतील, श्रीकांत बोजेवार असतील, अशा सगळ्यांनी आम्हाला कथा या अंकासाठी दिल्या आहेत. आणि वेगवेगळ्या विषयांवरती जे लेख हवेत तर काही मारुती चितमपल्ली आपल्याला या वर्षात सोडून गेले होते, त्याच्यामुळे त्यांच्यावरती मनोज बोरगावकरांनी खूप सुंदर लेख लिहिलेला आहे की
हं. अच्छा. हो, हो. अंक तुमचा पाहिला मी. खूप छान झालेला आहे अंक.
हां. त्यानंतर कौशल इनामदार असतील, अशोक बागवे असतील, दीपाली केळकरांनी एक वेगळा विषय दिलेला आहे की ज्ञानेश्वरीवरती खूप दिग्गज लोकांनी लिहिलेलं आहे, खूप अभ्यासपूर्ण लिहिलेलं आहे.
प्रश्नच नाही. हो.
पण एक निवेदिका म्हणून ज्यावेळेस एखाद्या कार्यक्रमाचा अभ्यास करावा लागतो किंवा एकी एखादी वेगळी संकल्पना राबवली जाते, तर तेव्हा त्या ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आणि त्याच्यावर आधारित गाणी असं एक वेगळा विषय त्यांनी
हो, हो. ते आपण जी गाणी ऐकतो ना, ती ज्ञानेश्वरीच्या कुठल्या चरणामधून कधी घेतली आहेत ना, ते तिने लिहिलेलं आहे.
कधी घेतलेली आहेत, तर त्यांनी ते लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
ते वाचलं मी. हो.
म्हणजे हा एक वेगळा विषय आलेला आहे.
ते वेगळा संशोधनात्मकच झालं ते पण.
अगदी अगदी.
हां.
आणि ह्या अंकाचं जे मुख्य संपादक आहेत अशोक तावडे साहेब, तर त्यांची अशी एक मूळ संकल्पना होती की कुठेतरी या अंकामध्ये ऑपरेशन सिंदूरचा धागा असला पाहिजे, कारण त्यांची मुलगी डॉक्टर मेजर अश्लेषा तावडे केळकर असल्यामुळे ह्या हो अगदी अगदी त्याच्यामुळे तो जिव्हाळ्याचा विषय होता अगदी त्यांचा.
हो. प्रत्यक्ष बॉर्डरवर काम केलेलं. <chuckles> हो.
मग त्याच्यावरती काय घेता येईल, तर एक प्रसाद कुलकर्णींनी एक कविता दिली या विषयावरची,
अच्छा.
कॅप्टन वैभव दळवी यांनी एक कविता दिली आणि नृत्य आणि युद्ध याचा खूप जुना संबंध आहे. मग हा विषय डोक्यात आला आणि मग हे कोण लिहू शकेल म्हणून मग मी सुनीला पोद्दार म्हणून ज्या उत्तम नृत्यांगना आहेत त्यांना विचारलं आणि तिने एका शब्दावरती अगदी दहा दिवसात तिने खूप अभ्यासपूर्ण लेख दिला की त्याचा पूर्वीपासनं कसा युद्ध आणि नृत्याचा संबंध आहे त्याचे दाखले देत तिने केलं आहे.
बरं.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे याच विषयावर तिने रिसर्च पेपर तिचा प्रेझेंट केला एका ठिकाणी की <laughs>
अरे बापरे! आणि तिला तू शोधून काढलंस. या अंकासाठी तू तिला शोधून काढलंस.
अगदी म्हणजे हा विषय झाला आणि तिला आणखीन तो इंटरेस्ट वाटला की हा वेगळाच विषय आहे आणि तिचा सुद्धा एक रिसर्च पेपर या अंकाच्या निमित्ताने झाला.
संपादकाला. हं. हं.
तर असे खूप वेगळे वेगळे लेखक, कवी, डॉक्टर अनुपमा उजगरे त्यांची कविता आहे, त्यांनी एक अनुवादित कविता दिली. नवीन पिढीतल्या विशाखा विश्वनाथ असतील, संजय शिंदे असतील, त्यांच्या कविता यात आहे.
छान. तू वेगवेगळे पुस्तकांचं जे काम केलं, वेगवेगळ्या पुस्तकांचं जे काम केलंस, आता पत्रावळ हे पुस्तक अ, दोन मित्रांनी लिहिलंय, तर त्याचं काय मला कळलं नाही त्याचा अर्थ.
हम्म. हम्म. हां, आता पत्रावळ म्हटलं की आपल्याला असं येतं की ती जेवणाची पत्रावळ असते, पण ही खरं तर जी आहे ती पत्रांची आवळ आहे.
जेवणाचे पत्र. हां. हां.
म्हणजे पत्र जी आपण संचय पत्रांचा आहे.
संचय पत्रांचा आहे.
ही संकल्पना मुळात जे प्रकाशक याचे आहेत रजनीश राणे म्हणून, त्यांची होती.
हं, हं.
आणि त्यांनी आम्हाला एक दिवस फोन केला, म्हणजे मला आणि माझे मित्र अमेय रानडे यांना, आणि त्यांना सांगितलं की आम्हाला सांगितलं की तुम्ही दोघांनी पत्र लिहायची एकमेकांना, ती एकमेकांना अजिबात दाखवायची नाहीत आणि ही पोस्ट न केलेली पत्र आहेत, हे काय पत्र उत्तरं अशी नाही आहेत, तुम्ही एकमेकांशी बोलायचं आहे त्या पत्रांमधनं.
अच्छा. <laughs>
कारण पत्र हे आता दुर्मिळ झालेलं आहे, आता आपण पत्र पाठवतच नाही, आपण आता ईमेल
पण मग या पत्राला उत्तर उत्तर नाही तर देतात.
उत्तर नाही द्यायचं आहे. ही पत्र लिहिलेली आहेत पण ती पोस्ट केलेली नाही आहेत, त्याच्यामुळे ती मी माझी पत्र लिहिली आहेत, त्याने त्याची पत्र लिहिली आहेत.
नुसतंच त्यांनी लिहून ठेवलं. बरं. हां, ज्या काही भावना त्याच्याबद्दल आहेत.
हां, जे काही असेल किंवा त्या त्या प्रसंगाला आपल्याला सांगावं असं वाटतं जवळच्या व्यक्तीला.
जे वाटलं.
आणि ही दोन मित्रांनी एकमेकांना लिहिलेली पत्र आहेत, कारण एकाच क्षेत्रात काम करणारे अगदी घनिष्ठ मित्र, त्यातून ते स्त्री आणि एक पुरुष, पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये असलेलं निखळ नातं.
अच्छा.
तर ह्या संकल्पनेवर आधारित त्यांनी असं हे केलं की फरमान सोडलं की असं तुम्ही करा, आणि अक्षरशः दोन महिन्यात आमचं ते पुस्तक प्रकाशित झालं.
<laughs>
गोव्याला याचं प्रकाशन झालं.
तू काय केलं, संपादन केलं होतं?
लिहिलं होतं आम्ही, त्याचं लेखन आम्ही केलं आहे की आम्ही पत्र लिहिली ती, म्हणजे आधी आम्ही लिहिली नसतील, कारण शेवटी प्रत्यक्ष भेटतो तर बोलणं होतं.
अच्छा. अच्छा. म्हणजे कोणी कोणी?
मी आणि अमेय रानडे जे सह्याद्री वाहिनीचे वृत्तनिवेदक आहेत, तर त्यांनी आणि मी आम्ही दोघांनी एकमेकांना पत्र लिहिली आणि त्या पत्रांचं एकत्रित संकलन रजनीश राणे यांनी केलं आणि त्याचं पुस्तक त्यांनी केलं आहे हे पत्रावळ नावाचं.
अच्छी पत्र लिहिली. हां. अच्छा. बरं, बरं, बरं. खूपच अ, म्हणजे आधुनिकच आहे. <chuckles> संकल्पना खूपच आधुनिक आहे.
हो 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 हो
तर अ, खूप छान वाटलं आणि अ, आणखीन तुझ्या काही अ, गोष्टी असतील तर सांग, की अ, महाराष्ट्र टाइम्समधील लेखमालेच्या अभिवाचन मालिकेत अ, जेव्हा ऑनलाईन माध्यमातून सहभाग घेतला होता, मनातील गोष्टी वगैरे त्याबद्दल.
हो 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 हो. कोविड काळामध्ये कसं झालं होतं, आपण सगळेजण घरामध्ये अडकलेलो होतो आणि त्यावेळेस प्रत्येकच जण काही ना काही आपापल्या परीने करत होता. त्यावेळेस आमचा मित्र महेंद्र पाटील, तर त्याची एक लेखमाला महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप गाजली होती, मनातल्या गोष्टी, आणि खूप सुंदर लेख असायचे ते, ललित लेख होते.
आणि मग त्याची एक अभिवाचन मालिका सुरू करायची असं आम्ही तिघांनी ठरवलं.
अच्छा, बरं.
मग अमेय रानडे, मी, आणि मग नंतर हळूहळू ते इतकं वाढत गेलं की त्याच्यामध्ये वेगवेगळे अभिनेते असतील, दिग्दर्शक असतील, अभिनेत्री असतील, ह्या सगळ्यांनी देखील एक एक लेखाचं वाचन त्याच्यामध्ये केलं. आणि जवळपास काय म्हणतात की ट्रायल म्हणून सुरू झालेली ही अभिवाचन मालिका चार महिने सातत्याने सुरू होती.
क्या बात है! खूपच सक्सेस आहे.
खूप सक्सेस मिळाला आणि त्याचा रीच पण आम्हाला खूप चांगला मिळाला. आणि ती मालिका थांबल्यानंतर लोकांची विचारणा व्हायची की आता पुढे तुम्ही काय करणार. मग
<laughs>
नूतन बांदेकर ज्या लेखिका आहेत तर त्यांचं मनदर्पण नावाचं एक पेज आहे, हां, त्यांचं सदर होतं आणि त्याचं त्यांनी आपण फेसबुक पेज एक केलेलं होतं.
सदर होतं. हो.
मग त्याच्यावरती आम्ही नव ह्याच्यामध्ये नवरात्रामध्ये साहित्यातील नवदुर्गा म्हणून एक संकल्पना केली आणि तुम्ही त्यात होतात.
हो, हो. मी पण एकदा आले होते त्यात.
तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या लेखिका किंवा कवयित्री घेऊन त्यांच्यावरती नऊ एपिसोड आपण रोज रोजचा एक एपिसोड असा आपण करायचो.
हो.
तर असे वेगवेगळे संकल्पना साहित्य पोचवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातनं राबवत असतो.
छान, छान, छान. बरं, आता तू जे दोन तीन गोष्टी ज्या करतेस, संपादन करतेस, अभिनेत्री म्हणून काम करतेस, निवेदिका म्हणून, अ, पुढे काय करायचं ठरवलं नक्की कुठल्या क्षेत्रात?
<laughs> ग्रंथपाल म्हणून तर मी काम करतच राहणार आहे, कारण शेवटी आवडतं आहे आणि तो काय म्हणतात ना की ती नोकरी आहे माझी, तो जॉब आहे माझा, तर हे करतच राहणार आहे.
अच्छा, ते तुझं आवडतंच आहे.
आणि शेवटी संपादन काय, लेखन काय, हे सगळं त्याच्याशी कनेक्टेडच आहे. म्हणजे मी जे काही कार्यक्रमही करते तर ह्या सगळं ते साहित्य पोहोचवण्याचंच काम करते, त्याच्यामुळे ते मी काहीतरी वेगळं करते असं मला कधी वाटतच नाही.
हो.
हा तो माझ्या त्या करिअरचाच एक भाग आहे. हे सगळं इतकं एकमेकांमध्ये गुंतलेलं आहे, तर त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं ह्या सगळ्या गोष्टी मला करत राहायच्या आहेत.
हं.
<laughs>
<laughs> छान. अशी तू साहित्यात बुडलेलीच आहेस आणि अ, विविध रूपांनी ते फुलवणं हे आपलं काम आहे.
अगदी
<chuckles>
अगदी अगदी. आणि आनंद वाटतो मला सांगायला की मागच्या वर्षी व्यास क्रिएशनने मला पुस्तक मित्र म्हणून पुरस्काराने सन्मानित केलं.
हो, हो.
माझं हे सगळं या सगळ्या क्षेत्रातलं काम बघून आणि वाचन संस्कृतीसाठी विशेषतः जे मी काम केलं त्याचं, हा एक त्याचं त्यांनी रेकग्निशन म्हणून त्यांनी मला पुस्तक मित्र.
त्याच्यामुळे. छान, छान. खूप खूप अभिनंदन. म- आवडलं मला, कारण पुस्तक मित्र आता हल्ली नाही दिसत आहेत. म्हणजे पुस्तक मित्र काम करणं हे खूप आहे, महत्त्वाचंच आहे.
हो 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 अगदी अगदी अगदी.
हं. तर आज परत एकदा आपल्या गप्पा झाल्या आणि विविध विषयांवर बोलायला मिळालं. खूप खूप धन्यवाद Tapasya Neve. रेडिओ विश्वासतर्फे आभार.
खूप खूप तुमचेही मनापासून आभार. तुम्ही सलग दोन एपिसोड माझ्या माझ्यासाठी दिलेत यासाठी खूप आभार. आणि मला या माध्यमातनं मी जे काही करते ते पोहोचवण्याची संधी मिळाली. आणि मेघना सानेंबद्दल मला नेहमी आता इथे सांगावंसं वाटतं आवर्जून की त्या एक तर स्वतः उत्तम लेखिका आहेत, उत्तम अभिनेत्री आहेत, उत्तम संवादक आहेत, पण दुसऱ्याला सुद्धा तेवढंच महत्त्व देऊन त्यांना पुढे आणणं हा देखील एक विशेष गुण त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणजे मुलाखतकार म्हणून आज त्या इथे असल्या तरी सुद्धा त्या सुद्धा उत्तम कलाकार आहेत. तर खूप खूप मनापासून आभार मला इथे बोलवलं त्यासाठी.
<laughs> माझं काय. हं, खूप खूप thank you. पुन्हा भेटूया.
नक्की.